निवडणूक आली की आश्वासनं दिली जातात, पण प्रत्यक्ष काम झालंय का? आज NRT न्यूजची टीम विजय औताडे यांच्या मतदारसंघात पोहोचली आहे. प्रभाग क्रमांक 8 मधील विकास कामांचा थेट आढावा घेण्यासाठी. कागदावरचं नाही तर जमिनीवर दिसणारं काम आम्ही दाखवणार आहोत. औताडेंच्या कामाचा पंचनामा.
नमस्कार, मी कोमल ठोंबरे, थेट छत्रपती संभाजीनगरवरून NRT न्यूजमध्ये औताडेंच्या कामाचा पंचनामा या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. महापालिकेच्या निवडणुकांची चर्चा शहरात रंगली आहे. आम्ही थेट जनतेमध्ये आलोय त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी. शहरात नेमकं काय चाललंय, काम झालंय का आणि येणाऱ्या निवडणुकीकडून जनतेच्या काय अपेक्षा आहेत हे जाणून घेण्यासाठी आम्ही आलोय प्रभाग क्रमांक 8मध्ये. काकू, तुमचं नाव काय आणि कुठं राहता तुम्ही?
विजया शंकरराव ढेंबरे, इथं राहतो धनश्री कॉलनीत.
बरं, तुमच्या गल्लीमध्ये पाणी वगैरे येतं का बरोबर?
पाणी भरपूर येतं.
कचऱ्याचं
आणि आता कचऱ्याची रोजची गाडी आहे आम्हाला. कचऱ्याचं काही प्रॉब्लेम नाही आहे आणि रस्ता पण आता व्यवस्थित करू राहिले इजूभाऊ. हां.
अजून काय कामं केलेत त्यांनी?
त्यांना भरपूर आता जे जे डेनिस आमकं धमकं चालूच आहे. एक एक गॅसची पाईपलाईन, पाण्याची पाईपलाईन करू राहिले एक एक.
अजून काय अपेक्षा आहे त्यांच्याकडनं, कोणती कामं व्हावीत?
आता सगळे काम योग्य झाले ना, आता काय करायचं? सगळे झाले, आपल्याला पाणी पाहिजे आणि ते झालं. गॅसची लाईन आलेली आहे पण अजून चालू नाही झाली आणि डॅनीची लाईन चांगली व्यवस्थित करेल आहे. आता रोडचं काम सध्या चालू आहे, अजून झालं नाही पूर्ण, पण होणारच आहे 2 दिवसामध्ये. सगळं पूर्ण झालेलं आहे.
दादा, तुमचं नाव काय आणि कुठल्या भागात राहता तुम्ही?
मॅडम, माझं नाव रावसाहेब कारभार शिंदे आणि मी मयूर पार्कमध्येच राहतो.
बरं, मग तुमच्या भागामध्ये विकास झालाय का?
हो, झाला आहे ना, बरेचसे झालं आहे.
काय विकास झालाय?
रोडचे कामं झालेले बरेचसे, कमीत कमी 90% कामं झालेले आहे आणि लाईटचे कामं, पोलचे कामं झालेले आहे, बाकी भरपूर कामं झाले.
कचरा वगैरे?
हा, कचऱ्याचं काम करतं छान. हा.
ताई, तुमचं नाव काय?
ममता सुभाष वनारसी.
बरं, मग तुमच्या भागामध्ये काय विकास झालाय? पाणी वगैरे बरोबर आहे का, येतं का पाणी?
हो, पाणी येतं नळाला आणि रोडचंच काम चालू आहे आता, होणार आहे रोड आता.
कोणी केले हे कामं?
विजूभाऊ. विजूभाऊ.
ताई, तुम्ही काय सांगाल, काय विकासाचं, पाणी वगैरे बरोबर आहे, काय विकास झालाय का?
हा, विकास झाला ना.
काय विकास झालाय?
नळ आले, रोड आला आता.
कोण निवडून यावं?
विजूभाऊ शेती.
काय यावं त्यांनी निवडून म्हणजे?
चांगले येते, आम्हाला कधी हाका मारली तर वर येते.
म्हणजे त्यांचा संपर्क आहे तुमच्याशी डायरेक्ट?
हा.
तर तुमचं नाव काय आणि कुठं राहता तुम्ही?
माझं नाव मनोज वाटोळे. आम्ही राहायला धनेश कॉलनी, मयूर पार्कमध्ये, मयूर पार्क एरिया.
बरं, मग तुमच्या कॉलनीमध्ये काय काय समस्या आहे मोठ्या प्रमुख?
सध्या मूळ समस्या रोडची होती, आता त्याचं काम चालू आहे. आता अपेक्षा आहे की लवकरच ते सॉल्व्ह होऊन जाईल.
मग विकास काय झालाय गेल्या 10 वर्षात, काय विकास झालाय?
विकास मूळ ज्या मूलभूत समस्या होत्या, रोड, पाणी, ड्रेनेज लाईन, त्या ज्या मूलभूत समस्या होत्या त्या आमच्या सॉल्व्ह झालेल्या आहेत. लाईट वगैरेचे जे हे होत आहे प्रॉब्लेम, ते सगळे सॉल्व्ह झाले आहेत.
कोणी केलंय हे सॉल्व?
मॅक्झिमम आता काय, जे स्टँडिंग मागचे नगरसेवक होते कॉर्पोरेट विजय औताडे, त्यांच्या माध्यमातून बरेचसे काम आमचे पूर्णत्वास गेलेले आहेत.
झाले बाबा.
हो.
काकू, तुमचं नाव काय आणि कुठं राहता तुम्ही?
आम्ही D3मध्ये राहतो. गडकरे, पुष्पा गडकरे माझं नाव.
बरं, मग नाही, तुमच्या भागामध्ये पाणी, कचरा वगैरे बरोबर आहे का?
गाडी रोज येते.
काय विकास झाला?
पाणी 7 दिवसाला आहे फक्त, आणि कचऱ्याची गाडी रोज येते.
येते का?
हो.
अजून काय कामं झाले तुमच्या गल्लीमध्ये?
आमच्या गल्लीमध्ये काय काम, फक्त पाण्याचं आहे, त्या 7 दिवसाला आहे आणि कचऱ्याची गाडी रोज येते, बस एवढंच.
बरं ताई, तुम्ही काय सांगाल, काय कामं झालेत का तुमच्या गल्लीमध्ये, विकास झालाय?
आमच्या गल्लीमध्ये आता रोडची कामं चालू आहेत आणि पाणी न कचऱ्याची गाडी व्यवस्थित.
काय कामं केलेत त्यांनी अजून?
पाणी नव्हतं, पाणी दिलं, रोड केला आणि मंदिरासाठी देणगी दिली.
पाणी कधीपासून नव्हतं, म्हणजे कधीपासून पाणी येत आहे बाबा?
पाणी आता 2-4 वर्ष झाले आम्हाला पाणी येत आहे.
मग त्याच्या अगोदर पाणी नव्हतं?
नाही, ते नाही दिलं पाणी. तिथपर्यंतच होतं, फक्त बिल्डिंगलाच पाणी होते, आम्हाला नव्हतं पाणी.
मग आता सगळीकडे येतं?
आता सगळी गल्लीला दिलं पाणी.
कचऱ्याची गाडी वगैरे येते?
कचऱ्याची गाडी बी नाही येते तिसरी रोजी, दुसरी रोजी, रोज गाडी येते कचऱ्याची.
एक महिला म्हणून तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी संपर्क करू शकता?
हा, संपर्क बोलू शकतो. काही काम पडतं आम्ही बोलू शकतो ना. आताच बोललो, आताच फोटो काढले त्यासोबत मंदिरात. हा, आमचे माणसं म्हणूनच आम्ही ओळखतो त्यांना. त्यांच्या घरच्याला पण सांगितलं, तुम्ही फिकीर करू नका, आमचेच माणसं आहे ते. आले त्याच्या दारावर तर.
मग तेच निवडून
हा, तेच निवडून या.
कोण करेल हे कामं, काय वाटतं?
विजय भाऊच करेल ना.
का ते का करतील, म्हणजे असं काय एवढा विश्वास?
विश्वास आहे ना. आता ते नेहमी थोडं बी काही झालं तर येतात लगेच, 10 मिनिटात 5 मिनिटात लगेच पोहोचतात इथं. वेळोवेळी मदत करतात, येतात ते नेहमी येतात.
बरं, मग कोण निवडून यावं?
विजय भाऊच यायला पाहिजे.
तर हे होते छत्रपती संभाजीनगरमधील नागरिकांची मतं. अपेक्षाही आहेत, कामही भरपूर झाले आहेत. आता बघणं हे आहे की कोण निवडून येईल. मी कोमल ठोंबरे, छत्रपती संभाजीनगरमधून.